माहेरी जाईन मला विसवा कशाचा, मला इसवा कशाचा, समोर पाळणा भाषाचा. मला इसवा कशाचा, समोर पाळणा भाषाचा. माहेरा जाईन न भावाआधी बोलन भासा, भावाआधी बोलन भासा न आत्या बाईन खाली बसा. भावाआधी बोलन भासा न आत्या बाईन खाली बसा. जाईन माहेराल मला बसया घोंगडी, त्यात माझ्या ग भाऊजया पाया पडतीन चढावडी. त्यात माझ्या ग भाऊजया पाया पडतीन चढावडी. जाईन माहेराल मी तर सुखन भोगयाल, मी तर सुखन भोगयाल. माझ्या बंधूची कामिनी, माझ्या बंधूची कामिनी हाताखाली न राबयाल. माझ्या बंधूची कामिनी हाताखाली न राबयाल. जाईन माहेराल, जाईन माहेराल, बसीन पित्यापासी, ससीन पित्यापासी. सुख देतीन माझी काशी, सुख देतीन माझी काशी. माहेरी जाईन माहेरी काय माय बाई, माहेरी काय माय बाई, तिथं डोईची घागर ग. तिथं डोईची घागर न विसवा भाव जय देई. डोईची घागर न इसवा भाऊ जई देई. सासरे वासनीच्या केसच्या झाल्या वाती, बाप माझा ग टाकन पाणी, माय माझी न केस धुई. बाप माझा न टाकन पाणी, बाप माझा न केस धुई. बापानं तुमच्या घरी राज केलंय काय रावणाचं, असं नाही न उचललं पुढचं ताट काय जेवणाचं.